आपण दिलेला बोरपॉईंट, भरपूर पाणी लागलं ह्याला.
हा बाहेर.
स्वच्छ, शुद्ध. आणि इथे बऱ्याच लोकांना हे पाणी वापरायला सुद्धा मदत होते. बरेच लांबून लांबून लोक येतात पाणी घेऊन जाण्यासाठी. आनंद वाटतो.
हो.
अतिशय छान फुल फोर्सने पाणी.
त्यांच्यामुळेच एवढं चांगलं आहे.
पाण्याचा फोर्स छान आहे. पिण्यासाठी पण वापरता ना हे? छान. वीस ते पंचवीस फुटावरती पाणी लागलं होतं. आपण दिला होता हा पॉईंट बोरसाठी. अतिशय आनंद वाटतो, खूप छान वाटतं. बऱ्याच जणांच्या पाण्याच्या समस्या solve झाल्या यामुळे.
घालू का आंघोळ तुला? आंघोळ घालू? ये ना, ये चल ना, आंघोळ कर ना. कर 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 कर, इकडे आंघोळ कर, चल.
छान.
नाही लावू का? हा लावू?
Thank you जलदेवता, thank you so much. छान.